हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तर ही आहेत आम्ही गॅलरीमध्ये कुंड्यामध्ये झाडे लावलेली आहेत फुलांची, तर त्यांना खूप छानपैकी फुलं आलेली आहेत. आणि या सोनचाफ्याच्या फुलांचा तर वास इतका छान येतो की मस्तच, खूप छान वास येतो. तर तुम्हाला अशी फुलांची झाडे लावायला आवडतात की नाही आणि कोणती कोणती फुलांची झाडे आवडतात ते कमेंटमध्ये सांगा. ओके, तर सोनचाफा पण पा झाले ते एवढे जवळ न करते ती देवा देवा देवा.
बाहेर दाखवायला.
फुल पण आलं पाहिजे त्या. इकडे दे मोबाईल. तर ही कॉफी आहे ती माझ्या मुलीने जानूने तयार केलेली आहे. तर असं घरात बसून आयता चहा आणि कॉफी प्यायला खूप मजा येते. आणि नंतर नाश्त्यासाठी पोहे आहेत ते मी तयार केलेले आहेत. तर मी ज्या पद्धतीने कांदे पोहे तयार करते त्याची मी पूर्ण रेसिपी पहिल्यांदा चॅनलवरती अपलोड केलेली आहे. खरं म्हणजे आजचा व्लॉग आहे तो मला पोस्ट करायला खूप दिवस झालेले आहेत. खूप दिवस झाले होते पोस्ट करायचा होता पण राहून गेला होता तो, आज आता मी पोस्ट करत आहे.
फ्रुटी मँगो लिची.
आधी लय बाजार करून आलाय महत्त्वाचा का नाही, आईस्क्रीम स्माइली आणि काय पिझ्झा बेस आणि काय ब्रेड, पार्ले बिस्किट, मारीगोल्ड, पिस्ता, अंजीर.
खाल्लाय.
हा आधी बाजार करून आलाय का नाही पप्पांसोबत जाऊन, होय ना आधी? वैष्णवी तू नाही खात आईस्क्रीम?
नाही, मी रात्री खाल्ला माझी वाली.
मग काय खात्या?
मी ही खाल्ले.
किंडर जॉय खावा. चीज बटर, श्रीखंड, आम्रखंड.
हे वैष्णवीला स्माइलचं पाहिजे होतं ना.
ते काय अंजीर आहे ना, हे आहे श्रीखंड. पाच हजारची झाली आजची खरेदी.
हे पण आहे झंडू बाम आणि नवरत्न.
हे काय चीज, ते आयुर्वेदिक तेल आहे, नवरत्न तेल आहे. दुपारच्या वेळेला जेवण केलेले तेव्हा जेवणामध्ये तांदूळची भाजी, मसाला भरलेली भेंडी, वांग्याची भाजी, आम्रखंड, श्रीखंड, चपाती आणि मसाले भात आणि पापड आणि कुरवड्या असा व्हेज जेवणामध्ये बेत होता.
वैष्णवीच्या पप्पा आणि मी वैष्णवीचे पप्पा सुट्टीवर आल्यानंतर मिक्सर आणायला गेलेलो.
ॲडजस्ट फॅन बी येते का? ठीक आहे.
येत आहे ना येत. तर संध्याकाळच्या वेळेला असं आम्ही चिकनचं तळून सॉससोबत खाल्लं आणि नंतर आणलेला मिक्सर वैष्णवी उघडून बघत आहे.
मिक्सर का नाही, मिक्सर आणलाय वैष्णवीला बघायचं आहे ना वैष्णवी.
वाव,
वाव, इकडे तीन भांडे आहेत
कोणते कोणते? हे कशाला आहे?
मिक्सरचे आणि इकडे आहे मिक्सर आणि आता इथे टोपणं टोपणं काढा फक्त
वाव, एक काढू. यो एक ये वाव, अमेझिंग.
काढा.
त्याच्यापेक्षा मोठं असलं तरी आणि सगळ्यात मोठं ही सवळ इथून पकडायचं ह्याला त्यांचं कवर
आणि त्यापेक्षा सर्वात मोठं आहे, सर्वात मोठं. वैष्णवीने सगळं कवर काढून टाकलं.
मला बघायचं होतं. ही किती साफ आहे. वाव.
तर हा मिक्सर आम्हाला दोन हजार सातशे रुपयाला पडला. आणि हे आहे ते मुलींनी मिशोवरून घड्याळ मागवलेली, ती आलेली.
बेल्ट आहेत का ही?
घड्याळ आहे ती तीन
घड्याळ आहे ती.
तीन आहे ती.
एवढी शेतात का ठेवलंय माहितीये का?
काढा की ते रबर काढा.
तीन
त्याच्या
ते रबर आतनं डिझाईन चांगली आहे तशी. flowers सगळीकडे. किती वाजलेत? चालू आहे.
चालू आहेत का?
बंद आहे वे.
म्हणजे चालू आहे का?
चालू आहे की.
इतकी चालू आहे.
तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर पोचवत राहील. आणि व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.